नमस्कार, माती माऊली युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण पाहतोय की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सुरू आहेत आणि या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं एक प्रगतीचा अहवाल, प्रगतीच्या पावलांचा अहवाल छापण्यात आलेला आहे आणि हा घरोघरी त्यांनी अहवाल दिलेला आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की खरंच ही कामं या या गावात झालेली आहेत का. या गावामध्ये आता आपण ज्या गावामध्ये उभे आहोत ते गाव आहे साकोरे. तर साकोरेमध्ये जी कामं झालेली आहेत त्याची खरोखरच आपण शहानिशा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. यामध्ये साकोरेमध्ये साधारणतः 13,42,26,000ची कामं झाली असं यांनी लिहून दिलेलं आहे. तर आपण ही सगळी जी कामं आहेत त्या प्रत्येक कामावर जाऊन त्याचा शहानिशा करणार आहोत की ही कामं खरंच झालेली आहेत का. चला तर मग पाहूयात. तर मंडळी, पहिलं काम आहे स्मशानभूमीचं शेड, 5,60,000 रुपयाचं स्मशानभूमीचं शेड. आपण पाहतोय की पहिलं जे काम आहे याच्यामध्ये लिहिलेलं 5,60,000 रुपयाचं स्मशानभूमी दफन साठी जे शेड लागतं दफनभूमी, ते शेड या ठिकाणी झालेलं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून पण पाहत आहे. हे RCC मधलं काम इथं झालं. कामामधलं 18वं काम आहे 2021-22 मध्ये स्मशानभूमीकडे जाणारा कॉन्क्रीट रस्ता. तर आता आपण पाहतोय खरोखर हा रस्ता झालेला आहे. जवळजवळ 175 मीटरचा रस्ता आपण पाहतोय की कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. हा स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता आहे, हा अजून पुढचा बाकी आहे आणि हा पूर्ण रस्ता झालेला आहे हा. तर मतदार बंधू भगिनींनो, आपण आतापर्यंत 2-3 कामं पाहिली. हे तिसरं काम पाहतोय आपण. हे आहे 2017-18 मधील बौद्ध वस्ती रस्ता कॉन्क्रिटीकरण. तर आपण पाहतोय साकोऱ्यामध्ये हा रस्ता कॉन्क्रिटीकरण झालेला आहे आणि हा बौद्ध वस्तीचा रस्ता कॉन्क्रिटीकरण झालेला आहे. 17-18 मध्ये झालेली काम आहेत. चला पुढच्या कामावर जाऊयात. मतदार बंधू भगिनींनो, आपल्या या पुस्तिकेमध्ये पाचवं काम आहे 2017-18 साली व्यायामशाळा साहित्य. हे साहित्य 2017-18 साली आलेलं आहे आणि याच्यामध्ये काही दुरुस्ती आहे म्हणून 17-18 साली आल्यामुळं आणि काही वर्षामध्ये गेल्यामुळं कदाचित हे ग्रामपंचायतला तेवढं मेंटेन झालेलं नाही आणि म्हणून ते काम झालेलं आहे. परंतु आता जी व्यायामशाळा आहे ती बाहेर पडलेली आहे. ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून परत लावतील अशी अपेक्षा आहे, परंतु हे कामही झालेलं आहे. तर मंडळी, या पुस्तिकेमध्ये नवं काम आहे परत एकदा स्मशानभूमीचे शेड, परंतु याचे हेडिंग चुकलेले आहे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये चौकशी केल्यानंतर त्यांनी काम बदलून या ठिकाणी जी कंपाऊंड वॉल झालेली आहे आणि इथं जो भरावा झालेला आहे तो केलेला आहे. आणि हे 5,60,000 रुपयाचं कामही साकुऱ्यात झालंय अशी शहानिशा आपण करतोय. हे खरोखर काम झालेलं आहे. आणि याचे जे फोटो आहेत उद्घाटनाचे ते आपण बाजूला मी व्हिडिओमध्ये दाखवतोय, त्या ठिकाणी उद्घाटनाचे फोटो पण आपल्याला पाहायला मिळतात. चला पुढे भगिनींनो, आपण आज विचार करतोय की कळंब चांडोली गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी हा जो प्रगतीचा अहवाल छापलेला आहे त्याच्यामधील कामं बरोबर आहेत का? तर मी आता ग्रामपंचायत साकोरेमधून आलो, तर मी तिथं चौकशी केली असता या पुस्तिकेमधलं चौथं काम पुस्तके आणि फर्निचर संच हे काम आतमध्ये झालेलं आहे. आपण काही लिमिटेशन असल्यामुळं आपण ते आतमध्ये दाखवू शकत नाही. त्याचप्रमाणे समाज प्रबोधन साहित्य, तर त्यांच्याकडे एक कपाट आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे पुस्तकं आलेली आहेत. हे आपण ही कामं डायरेक्ट दाखवू शकत नाही, कारण सरकारी कार्यालय आहे आणि त्याच्यातली आतली कामं आपण दाखवू शकत नाही. परंतु आपण संबंधित तिथल्या अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की ह्या काम आमच्याकडे झालेली आहेत म्हणून. चला पुढच्या कामाकडे जाऊया. मतदार बंधू भगिनींनो, आपण पाहतोय हाही एक अंतर्गत वस्ती रस्ता आहे, हाही या कामाच्या लिस्टमध्ये दिलेला आहे. आणि साधारणपणे 12वं काम जे आहे हे अंतर्गत रस्त्यांचं काम आहे, तेही काम झालेलं आहे. धन्यवाद. चला पुढच्या कामावर चला. तर मंडळी, मतदारसंघामध्ये पाहत असताना साकोरीचे काम आपण पाहतोय. आता आपण ज्या रस्त्यावर उभे आहोत तेही काम जिल्हा परिषदच्याच माध्यमातून झालेलं आहे आणि गाव पातळीवर काही ऍडजस्टमेंट करून जे समाज कल्याणचे पैसे आहेत ते आपण अंतर्गत रस्त्यांसाठी वापरलेले आहेत. असं सर्वानुमते ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेऊन सर्वानुमते ही रस्त्याची कामं आपण केलेली आहेत. त्याच्यामध्ये बदोस्तीचाही समावेश आहे. त्यांनी आपल्याला या कामामध्ये सहकार्य केलेलं आहे. परंतु ही जी कामं आहेत ती आपण या मधल्या रस्त्याला गावाच्या मुख्य रस्त्यामध्ये करून घेतलेली आहेत. धन्यवाद. पुढच्या कामावर. मतदार बंधू आणि भगिनींनो, आता आपण पाहतोय हे साकोरेमधील 13वे काम आहे, MDR 13, 40 lakh रुपये. मी शेजारी एक फोटो दाखवतोय, त्या फोटोमध्ये आपण पाहताय गुगल मॅप, गुगलवरून डाउनलोड केलेला मॅप आहे. हा रस्ता झालेला आहे साधारणतः 2019-20 या सालामध्ये. तर हा जो आपण फोटो पाहतोय त्या फोटोमध्ये आपल्याला दिसतंय की 2000 ते 2015 या काळामध्ये हा रस्ता साधा रस्ता होता आणि आता डांबरीकरण झालेला रस्ता आपण पाहतोय. चला पुढे. नमस्कार, आता आपण आहोत साकोरेमधील कामांच्या बाबतीत आपण जे शहानिशा करतो त्याच्यामधलं 5 नंबरचं काम आहे अंगणवाडीची दुरुस्ती. आता आपण ही सरकारी वास्तू असल्यामुळं आतून त्याचं काही काढू शकत नाही, परंतु 1 लाख रुपयाची दुरुस्ती स्थानिक ग्रामस्थांनी सांगितलं की 1 लाख रुपयाची दुरुस्ती या ठिकाणी झालेली होती. बस कट कर. नमस्कार, तर आता आपण आहोत पुस्तिकेमधील 11व्या कामाला. 11वं काम होतं आपल्या साकोर ते वडगाव रस्ता. हा साकोर ते वडगाव रस्ता आहे आणि इथपर्यंत लोटे काही इथं शेतकरी आहेत, त्यांच्या हद्दीपर्यंत हा रस्ता खडीकरण झालेला आहे. 4 लाखाचं काम होतं आणि त्याच्यामध्ये 200 मीटरचं खडीकरण या ठिकाणी झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये हा रस्ता अतिशय खराब असतो आणि हा खराब असणारा रस्ता हा सुद्धा काम झालेला आहे. धन्यवाद. चला पुढचं काम. नमस्कार मंडळी, आपल्या साकोऱ्याच्या कामामधील 12वं काम आहे साकोरे कडेवाडी ते बंधारा बांधणे. तर हा बंधारा आपण आता पाहतोय आणि त्याच्यामुळं जी शेती बागायती झालेली आहे ती तुम्हाला दाखवतो मी. ऊस, कांदे हे पिकं पहा, सगळीकडे ही पिकं आलेली आहेत आणि या बंधाऱ्याचा खरोखर उपयोग गाडपट्टीसारख्या भागाला झालेला आहे. अतिशय बागायती हा एरिया झालेला आहे. कडेवाडी आणि साकोरेतील गाडेपट्टी या ठिकाणी या बंधाऱ्याचा उपयोग झालेला आहे. आपण पाहतो वरत आल्यानंतर लगेचच आल्यासारखं नगदी पीक शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. मतदार बंधू भगिनींनो, याच्यामध्ये 2021-22 मध्ये काही काम लिहिलेलं आहे, ते आहे माळुंगे फाट्याकडे वडगाव बंधारा ते माळुंगे फाटा हा रस्ता तयार करणे. तर तो रस्ता हा आहे, हा रस्ता झालेला आहे. त्याचप्रमाणे गाडेपट्टीमध्ये 2 वेळा रस्त्याचं काम झालेलं आहे. त्या गाडेपट्टीच्या माळुंगे रस्ता तो 22-23 मध्ये हा रस्ता झालेला आहे. आणि आता पुढे आपण जर पुढे गेलो, याच्या पुढे अजून ही वस्ती जवळजवळ 3 किलोमीटरची वस्ती आहे आणि त्या 3 किलोमीटरच्या वस्तीवर पुढे गेलो आपण की आपल्याला आता काँक्रिटीकरण चालू असलेला रस्ताही पाहायला मिळतो, आपण तोही दाखवणार आहोत. तर हे जी पुस्तिका आहे त्याच्यातली जवळजवळ सर्व सर्व कामं आपण पाहिली. या पुस्तिकेमध्ये जी जी कामं लिहिलेली आहेत ती ती कामे साकोऱ्यामध्ये झालेली आहेत आणि 100% सत्य असलेली ही पुस्तिका आहे असं माझं मत आहे. मतदार बंधू भगिनींनो, मला तुम्हाला विनंती करायची की आता आपण सगळे सुज्ञ मतदार आहात, आपल्याला माहिती आहे आपण कोणाला मत दिलं पाहिजे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून कोणाचाही प्रचार करत नाही, परंतु आपण ज्या वेळेस एखादा उमेदवार आपल्याकडे येतो आणि तो काही पुस्तिका वाटतो, कोणी काय काम करणार आहे असं वाटतं, पत्रक वाटतं, तर त्याची शहानिशा करण्यात यावी, शहानिशा व्हावी हा उद्देश आपण या व्हिडिओमध्ये ठेवला होता. आणि साकोरे गावात तर आपण शहानिशा केली, यामधली 100% कामं झालेली आहेत. पुणे जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जलजीवन मिशन अंतर्गत साकोरेमध्ये हे एक काम झालेलं आहे. जवळजवळ 2500 मीटरची पाईपलाईन, मोटर्स, पूर्ण नवा संच आणि ही मोठ्या पाणी क्षमता असलेली टाकी, त्याचप्रमाणे गाडीपट्टीमध्ये लोखंडी पाईपलाईन हे एक काम झालेलं आहे. उगाच आपण काही गैरसमज समाजामध्ये पसरवतो, ते असे आहेत की ही जलजीवन अंतर्गत झालेलं काम आहे आणि याचा जिल्हा परिषदची काही संबंध नाही. तर मी तुम्हाला दाखवू शकतो की याच्यावरही जिल्हा परिषदचं नाव देण्यात आलेलं आहे. खरं तर या सर्व जलजीवन मिशनचे जे प्रस्ताव आहेत ते जिल्हा परिषदमधूनच जात असतात, मग हे जिल्हा परिषदचंच काम आहे. हे टाकीवर आपल्याला बोर्ड दिसतोय, पुणे जिल्हा परिषद पुणे, ग्रामीण पाणी पुरवठा बांधकाम विभाग, जलजीवन मिशन अंतर्गत मौजे साकोरे, तालुका आंबेगाव येथे पाणी पुरवठा योजना 60,000 लिटर. ही जी टाकी झालेली आहे ही पुणे जिल्हा परिषदच्या माध्यमातूनच झालेली आहे, हे इथं सिद्ध झालेलं आहे. कामांचा लेखाजोखा पाहत असताना आपण आलेलो आहोत आता वडगाव साकोरे या बंधाऱ्या पुलावर. हे कामही यामध्ये छापलेलं आहे आणि आपण प्रत्यक्ष जर पाहिलं तर हे कामही तर झालेलं आहे. नक्कीच हे काम कोणी सांगू शकेल की हे दिलीपरावजी वळसे पाटील आणि माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि हे कामही या पुस्तिकेमध्ये छापलेलं आहे आणि नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून हा निधी इथं आलेला आहे. आपण पाहतोय की याच्यावरून अनेक ठिकाणची वाहतूक आपल्याला आता पाहायला मिळते. मंचर आणि जुन्नर या भागाचं म्हणजे या दोन्ही शहरांना जोडणारा हा पूल ठरेल कदाचित भविष्य काळामध्ये, कारण इथून जुन्नरचं अंतर खूप कमी होईल. त्याचप्रमाणे नगरवरून घोडेगाववर जाणारा जो MDR PR आहे त्याच्यासाठी सुद्धा हा रस्ता महत्वाचाच आहे आणि या दोन नेत्यांच्या माध्यमातूनच हा पूल झालेला आहे. त्यानंतर भीमाशंकरही आहे, आपल्या ह्या रस्त्यावरून भीमाशंकरला जाण्यासाठी सुद्धा जवळचा रस्ता आहे. आणि आपण शेजारी ज्या गावाच्या शेजारी आपण उभे आहोत तिथं स्वयंभू मोरयाचं देवस्थान आहे. त्या देवस्थानाला जाण्यासाठी सुद्धा म्हणजे तालुक्याच्या उत्तर भागातून ज्यावेळेस आपण दक्षिण भागाकडे जातो त्यावेळेस हा नदीवरचा पूल अत्यंत महत्वाचा आहे आणि या दोन नेत्यांच्या माध्यमातून हा पुलाचंही काम झालेलं आहे आणि ते पुस्तिकेमध्ये छापलेलं आहे. आणि खरंच मी आतापर्यंत जी जी काही कामं पाहिली ती या पुस्तिकेमध्ये जी कामं छापलेली आहेत, उगाच फेक नरेटिव्ह मला वाटतं आपण समाजामध्ये नेतोय की ही कामं झालेली नाहीयेत किंवा कोणी काहीच काम केलेलं नाहीये. तर मी या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की ही सगळी कामं आम्ही प्रत्येक काम गावामध्ये जाऊन पाहिलं, त्या ठिकाणी ही कामं आहेत. आता याच्यावर युक्तिवाद होऊ शकतो, एखादा युक्तिवाद करेल की हे काम वेगळ्या नेत्यांच्या माध्यमातून झालंय, परंतु ते नेते ज्या पक्षामध्ये काम करतात त्या पक्षाच्या माध्यमातून ही छापण्यात आलेली पुस्तिका आहे आणि त्याच्यामुळे ही पुस्तिका 100% खरी आहे असं मला तरी वाटतं. धन्यवाद.